तर जय श्रीराम मित्रांनो, Gavwala nilya या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपला नवीन ब्लॉग येणार आहे आज. तर आता आम्ही आलो पाटगाव अंत्रट या अड्ड्यामध्ये. तर बोनिवली पण अड्डा आहे, पण आम्ही जवळच्या अड्ड्यामध्ये आलो आणि ही आपली मार्केटची जोडी विन झालेली आहे आणि इकडे सगळी झाडाखाली सावलीत बैल बांधलेली आहेत आपली. तर मित्रांनो, तर तुम्हाला आज दाखवतो शर्यत कशी आहे इकडची जराशी. तर चला मग.
जाम स्पीड आहे तुमच्या. बच्चा बच्चा बच्चा.
तर काका, तुमचं नाव सांगा पहिले तर.
भरत गजानन भोईर.
जोरात सांगा काका.
भरत गजानन भोईर.
आणि हा, तर दादा तुम्ही आहेत कुठले?
बोरुळचे.
बोरिवलीचे. तर हे बोरिवली. आणि आपला वासरू किती महिन्याचा आहे? 10 महिन्याचा.
या 10 महिन्याचं
तर 10 महिन्याचा वासरू आहे आपला आणि एकदम छोटा आहे, तुम्ही बघू शकता. तर याचं नाव काय आहे? बच्चा. तर बच्चा, आमच्या पण बैलाचं नाव बच्चाच होता, तर हा पण बच्चाच आहे. तर काका, हे वासरू म्हणजे आपल्या घरच्या गाईचं आहे का बाहेर आणलेलं आहे?
घरच्या काय
घरच्या गाईचं आहे. तर हा म्हणजे तुम्ही पहिला पायरा म्हणजे फेरा टाकलेला का असंच तुम्ही डायरेक्ट शर्यत केली?
फेरा टाकला.
पहिला फेरा टाकलेला. आणि तो बैल आपला हा पण घरचाच आहे का?
हो, तो पण.
तो पण घरचा, घरच्याच गाईचा आहे. अच्छा. तर आता तुम्ही डायरेक्ट म्हणजे इथं फेरा टाकलेला का आपला घरीच टाकलेला? घरीच टाकलेला ना.
बच्चा मला पाडाची माझे बच्चे.
तर याच्याबद्दल अजून काय सांगू शकता तुम्ही? त्याला खायला वगैरे काय टाकता?
खायला काय?
कुटी कुटी.
कुटी, ऊसाची कुटी.
कुट्टी, ऊसाची कुट्टी, मका, गाजर,
मका.
तर आपलं म्हणजे आपलं जे आपण रेग्युलर टाकतो तेच टाकतो, मोठ्या बैलांसारखं काय टाकत नाही.
बीट.
तरी पण या बैलाच्या अंगात तुम्ही रग बघू शकता किती मित्रांनो. तर एवढ्या छोट्या वयात त्यांनी शर्यत केली पहिलीच, पहिलाच गुलाल. किती गुलाल या?
पहिलाच
पहिलाच
पहिलाच आहे, पहिलाच.
पहिलाच.
गुलाल घेतला आपला पहिल्या शर्यतीमध्ये त्यांनी. तर एवढ्याशा वयात कुणाचं तरी होत नाही, साधं तर नाहीच होत. तर यांनी पहिल्या याच्यामध्ये आपला शर्यत गुलाल घेतलेला आहे. तर मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमचं असंच पुढं तुम्ही शर्यती करत राहा आणि खूप तुम्हाला हे.